नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज व्हिडिओमध्ये आपण गव्हाच्या पिठापासून मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. पारंपरिक मोदकापेक्षा ह्या गव्हाच्या पिठाच्या मोदकाची पद्धत थोडी वेगळी आहे, पण हे मोदक एकदम चवदार आणि पौष्टिक आहेत. चला तर मग मोदक सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे ते पाहूया. सुरुवातीला मोदकासाठी आपण सारण करणार आहोत. त्यासाठी 1 चमचा कढईमध्ये तूप घालून घेतलेले आहे. तूप चांगले गरम झालेले आहे. त्यामध्ये आपण बारीक कट केलेले बदाम 1 चमचा घालून घेतलेले आहे. बदाम घालून घेतल्यानंतर हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवरच बदाम आपण चांगले परतून घ्यायचे आहे. याचा रंगही चेंज झालेला आहे. हे चांगले परतून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा खसखस घालून घ्यायचे आहे. खसखस घातल्यानंतर गॅस आपण एकदम कमी केलेला आहे, म्हणजे खसखस लगेच परतली जाते. ओले खोबरे आपण त्याचा काळा भाग काढून ते खिसून घेतलेले आहे. या ठिकाणी बारीक खिसणीने आपण हे खिसून घेतलेले आहे. त्याऐवजी तुम्ही हे मिक्सरला देखील बारीक करू शकता आणि हे आपण हलके परतून घ्यायचे आहे. हे आपण हलका रंग येईपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा कप आपण गूळ खिसून घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी गुळाचा वापर केलेला आहे. त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी साखर अर्धा कप देखील वापरू शकता आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गुळाला चांगले पाणी सुटेपर्यंत आपण हे सतत हलवून हे चांगले परतून घ्यायचे आहे. गूळ या ठिकाणी वितळलेला आहे. हे पहा, जसजसे आपण परतत जाऊ तसतसा गूळ या ठिकाणी वितळत जातो. याला पाणी सुटायला सुरुवात होते. पाणी सुटल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण अशा प्रकारे एकदम ओलसर झालेले आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा आपण वेलची पावडर घालून घ्यायचे आहे आणि हे पुन्हा एखाद मिनिट परतून घ्यायचे आहे. जास्त परतायचे नाही, जास्त परतले तर थंड झाल्यानंतर कडक होते. त्यासाठी अशा प्रकारे आपले ओलसर असेच आपण हे मिश्रण ठेवलेले आहे आणि हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आपले सारण तयार करून झालेले आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी भांडे घेतलेले आहे. त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. हे पाणी आपण चांगले गरम करून घेणार आहोत. पाणी गरम होईपर्यंत आपण या ठिकाणी मोदकाचे पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी गव्हाचे पीठ आपण 1.5 कप घेतलेले आहे. पीठ घेताना आपण चाळून घेतलेले आहे आणि या कपाप्रमाणेच आपण हे 1.5 कप घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. नंतर आपण याला मोहन घालून घेणार आहोत. 1 चमचा तुपाचे मोहन घालायचे आहे. तुपाचे मोहन घातल्यामुळे मोदक आपले एकदम चिवट न होता एकदम मस्त असे तयार होतात. त्यासाठी यामध्ये आता तुपाचे मोहन घालायचे आहे. मोहन घालताना पिठाला एकदम चोळून घालायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे जेवढे तुम्ही चांगले पिठाला चोळून घ्याल तेवढे आपले मोदक मस्त असे तयार होतात. या ठिकाणी पिठाचा मुटका होईपर्यंत आपण हे चांगले पिठाला चोळून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुठीमध्ये पीठ घेतल्यानंतर अशा प्रकारे मुटका होतो, म्हणजे आपले पीठ या ठिकाणी तयार झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडे थोडे करून पाणी घालून घेणार आहोत. पाणी या ठिकाणी आपण 1 ग्लास पाणी घेतलेले आहे, पण लागन तसेच आपण यामध्ये पाणी घालून घेत आहोत.
पूर्ण पीठ भिजवल्यानंतर आपल्याला किती पाणी लागले हे आपण पाहूया. या ठिकाणी थोडे थोडे करूनच पाणी घालत आपण हे घट्ट असे पीठ भिजवून घ्यायचे आहे. गव्हाचे पिठाचे मोदक करताना पीठ भिजवताना एकदम घट्ट असे पीठ भिजवायचे, म्हणजे मोदकांना कळ्याही छान येतात आणि मोदक उकडल्यानंतर एकदम चिवट बनत नाही. पीठ मळतानाच याला चांगले मळून घ्यायचे आहे. हे पहा, या ठिकाणी आपण हे पीठ चांगले मळून घेतलेले आहे. आपले पीठ एक मळून तयार झालेले आहे. एक ग्लास पाण्यातले आपले एवढे राहिले, म्हणजे पाऊण ग्लास पाणी आपल्याला पिठासाठी लागलेले आहे. हे पीठ आपण 15 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. या ठिकाणी आपले 15 मिनिटं झालेले आहे. 15 मिनिटानंतर हे पुन्हा आपण चांगले मळून घ्यायचे आहे. पिठाचा एक लहानसा गोळा घेतलेला आहे आणि हातावर पुन्हा चांगला आपण चोळून घ्यायचा आहे. चोळून घेऊन याची गोळी तयार केलेली आहे. ही गोळी आपण लाटून घेणार आहोत. ही लाटताना याला पिठाची गरज लागत नाही, त्यासाठी पीठ भिजवतानाच आपण व्यवस्थित असे पीठ भिजवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही पीठ लावून देखील ही लाटू शकता. अशा प्रकारे आपण जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, मीडियम अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आणि एकसारखे सर्व मोदक येण्यासाठी आपण वाटीनेही गोलाकारात कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ही पोळी हातावरती घेऊन याला दोन बोटाने कळ्या पाडून घ्यायच्या आहे. हे पहा, याला लगेच अशा कळ्या पडतात. गव्हाचे पीठ चिकट असते, त्यामुळे गव्हाच्या पिठाच्या मोदकाला कळी पाडायला एकदम सोपी जाते. त्यामध्ये आपण तयार केलेले सारण यामध्ये एक चमचा घालून घेणार आहोत आणि सर्व कळ्या हाताने अशा प्रकारे एकसारख्या बाजूने घ्यायच्या आणि हलक्या हाताने ह्याला मोदकाचा आकार द्यायचा. हे पहा, अशा प्रकारे सर्व कळ्या एकत्र करून हे बंद करून याला मोदकाचा आकार मस्त असा दिलेला आहे आणि आपला मोदक तयार झालेला आहे. असाच आपण दुसरा गोळा देखील लाटून घ्यायचा आहे आणि आपण हे लाटताना सर्व एकसारखी अशी पोळी येण्यासाठी वाटीने पुन्हा कट करून घ्यायचे आहे आणि हातावर घेऊन याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. सर्व मोदक याप्रमाणेच आपण असे करून घ्यायचे आहे. मोदक करताना तुमची पारी जाड झाली तर मोदक हे पिटकळ लागतात, त्यासाठी सर्व पोळ्या लाटताना एकदम मीडियम अशा लाटून घ्यायच्या आहेत आणि मीडियम लाटल्यामुळे मोदक खाताना एकदम मस्त असे लागतात. हे पहा, यामध्ये सारण भरून झाल्यानंतर सर्व बोटाने आपण सर्व कळ्या एकाच दिशेने फिरवून घ्यायच्या आहे आणि हाताने आपण हे गोल आकार देत जायचे आहे. जसा जसा आपण गोल फिरवत जाऊ तसतसा मोदकाला मस्त असा आकार येतो आणि अशा प्रकारेच आपण या ठिकाणी मोदक करून घेतलेला आहे. सर्व मोदक या ठिकाणी मस्त असे कळीदार तयार करून झालेले आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी स्टीमरची चाळणी घेतलेली आहे, त्याला आपण तूप चोळलेले आहे. त्याच्यावरती आपण तयार केलेले मोदक ठेवणार आहोत. हे मोदक ठेवून तयार झालेले आहे. त्यानंतर उकळलेल्या पाण्यावरती हे आपण उकडून घेणार आहोत. याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि हे आपण 15 मिनिटासाठी उकडून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपली 15 मिनटं झालेली आहे. 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मोदक मस्त असे आपले वाफून तयार झालेले आहेत आणि याची वाफ देखील पाहू शकता. मस्त असे हे मोदक उकडून तयार झाल्यानंतर आपण हे सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. या ठिकाणी मोदक ठेवताना तुम्ही पाहू शकता चिकट न होता मस्त असे हे मोदक तयार झालेले आहेत. गरमागरम असे मोदक तयार झाल्यानंतर त्याच्यावरती आपण तुपाची धार घालून घेणार आहोत आणि हा मोदक आपण तोडून पाहूया. तोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता आतमध्ये एकदम रसरशीत असा हा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे मोदक नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.